नववीतून दहावीत जाणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला पडणारा एकच प्रश्न असतो की आता दहावीचा अभ्यास कसा करायचा. पण दहावीचा अभ्यास म्हणजे काही एक मोठा असं काही ओझं नाहीये पा. नववीतून दहावीत जात आहे म्हणजे फक्त तुमचा अभ्यासाची डिफिकल्टी लेवल जी असते किंवा अभ्यासाचं जे काही स्वरूप आहे ते थोड्याशा प्रमाणात बदलत असतं, खूप मोठा असा काही बदल नसतो. आता हीच प्लॅनिंग कसं करायचं किंवा तुमच्या 10वी SSC बोर्डाचं सुरुवात कशी असावी, तुमचं नियोजन कसं असावं, तर हे सगळं तुम्हाला ह्या लेक्चरमध्ये पाहायचं आहे पा. आता ज्यावेळेस आपण दहावीचा विचार करतो तेव्हा दहावीसाठी आपल्याला सगळ्यात मोठ्या वाटणाऱ्या अडचणी कोणत्या, तर पहिली अडचण आपल्याला वाटतं की पुस्तकं पाहावेत म्हणजे पुस्तकं वाचावेत की लेक्चर्स पाहिजे. बघा, यूट्यूबवरती तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचे लेक्चर्स अवेलेबल आहेत, प्रत्येकजण शिकवतोय, प्रत्येकजण चांगलं देण्याचा प्रयत्न करत आहे, पण पुस्तकांवरती विश्वास द्यावा की लेक्चर्सकडे, हा एक प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो. त्याचबरोबर प्रश्नपत्रिका सोडवाव्यात का, कधी सोडवाव्यात, अभ्यासक्रमाच्या आधी सराव करावा की घटकानंतर की शेवटी, असे अनेक प्रश्न असतात. आवृत्ती कशा पद्धतीने केली पाहिजे हा पण प्रश्न सगळ्यांना पडतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा, दहावी सोपी की अवघड, हा एक प्रश्न सगळ्यांना तिथे पडत असतो. पण आता आपल्याला काय माहीत पाहिजे की जर प्रत्येक विद्यार्थ्याचा पाया जर भक्कम असेल तर त्याला दहावी पण अतिशय सोपी जाते. दहावी म्हणजे काहीच नसून फक्त तुम्ही 5वी ते 9वी पर्यंत काय शिकले याचा बेस जर पक्का आहे तर तुम्हाला दहावी अतिशय सोपी जाते. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे तर तुमचा जो काही बेस आहे तो स्ट्रॉंग ठेवायचा आहे. विज्ञानामध्ये असेल, गणितामध्ये असेल, त्याचबरोबर मराठी भाषा असेल, त्यानंतर इतर सगळ्याच विषयांमधला पण तुमचा पाया त्या ठिकाणी पक्का असला पाहिजे. आता ह्या ज्या काही अडचणी आहेत तर तुम्ही काय केलं पाहिजे, लेक्चर्स पाहताना शाळेमध्ये तुम्हाला शिकवलं जातं, तुम्ही वेगवेगळे क्लासेस करत असता, तुम्ही जेव्हा लेक्चर्स बघता तेव्हा लेक्चर्समधल्या तुम्हाला सगळ्यात जास्त काढायच्या असतात त्या म्हणजे नोट्स. त्या नोट्स अशा काढायच्या की तुम्हाला पेपरला त्या आल्या पाहिजेत. ज्यावेळेस तुमची परीक्षा जवळ येईल, पेपरच्या आदल्या दिवशी जर तुम्ही त्या नोट्स वाचल्या तर पूर्ण घटक तुमच्या डोक्यामध्ये बसला पाहिजे, अशा पद्धतीने त्या नोट्स पाहिजेत. त्याचबरोबर जी काही पुस्तके आहेत तर आपल्या पुस्तकामध्ये कुठकुठले मुद्दे आहेत, बोर्डाचं पुस्तक आपल्याला काय सांगण्याचा प्रयत्न करतं हे आपल्याला त्या ठिकाणी कळायला पाहिजे. कारण की बोर्डाचा पेपर पूर्णपणे बोर्डामधनंच येतो, बोर्डाच्या बाहेरचा प्रश्न येत नसतो. त्याच्यामुळे बोर्डाची पुस्तकं त्या ठिकाणी तुम्ही व्यवस्थित केली पाहिजे. त्यानंतर प्रश्नपत्रिका, बोर्डाच्या मागच्या वर्षी झालेल्या ज्या काही प्रश्नपत्रिका असतात, जसं की तुम्ही आता 26ची तयारी करणार आहात 2026साठी, तर इथून मागे झालेल्या ज्या काही बोर्डाच्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्या सगळ्या प्रश्नपत्रिकांचा अनालिसिस तुम्हाला त्या ठिकाणी करता यायला पाहिजे. त्याचबरोबर तुम्ही आवृत्ती कशी केली पाहिजे. बघा, आता मुलं काय करतात, दिवाळीचा एक पेपर होत असतो आपल्याला फर्स्ट सेमिस्टर आणि सेकंड सेमिस्टर, तर आपल्याकडनं काय होतं की आपण एक खटी 4-5 धडे उचलतो. असं मुळात करायचं नसतं. तुमचा एक धडा चालू झाला, त्या धड्याचं आज काय शिकवलं, लगेच आवृत्ती, दुसऱ्या दिवशी काय शिकवतं त्याची आवृत्ती, एक आठवडा झाला किंवा तो घटक जर संपला तर घटक संपल्यानंतर पुन्हा पूर्ण धड्याची आवृत्ती, आणि जेव्हा तुमचा परीक्षा येईल किंवा जेव्हा तुमचा पेपर होत असतो त्यावेळेस सगळ्या धड्यांची आवृत्ती की जी तुम्हाला त्यावेळेस सोपी वाटते. का बरं? कारण की तुम्ही प्रत्येक धडा व्यवस्थित केलेला असतो, त्यामुळे आवृत्तीलाही तुम्हाला त्या ठिकाणी अडचण येत नसते.
आणि जर हे सगळं केलं तर तुम्हाला कठीण वाटणारच नाही. तुमचा जो काही अभ्यासक्रम आहे तो पूर्णपणे सोपा असणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमचा जो काही दहावीचा पाया आहे, बेसिक टू प्रो, म्हणजे तुम्हाला पाया मजबूत जर असेल तर तुम्हाला दहावीला कुठेही अडचण येणार नाहीये. मग हाच पाया जर पक्का करायचं म्हटलं तर तुम्हाला एक तर तज्ज्ञ शिक्षक पाहिजे किंवा तुम्ही स्वतः तज्ज्ञ पाहिजे. आणि शिक्षकांच्या मार्गदर्शनाशिवाय आपलं जे काही शिक्षण आहे ते तर अर्धवट असतं. त्यासाठीच आपले जे काही माझी शाळाची टीम आहे पहा, तुम्हाला प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि फक्त माझी शाळा हे ॲप डाउनलोड करायचं आहे. तुम्हाला या ठिकाणी ॲपचा लोगो दिसेल. तुम्हाला फक्त आणि फक्त 500 रुपयांमध्ये अतिशय माफक दरामध्ये तुम्हाला प्रत्येक शिक्षकाकडनं व्यवस्थित शिकायला भेटेल. प्रत्येक विषयासाठी वेगवेगळे शिक्षक या ठिकाणी उपलब्ध आहेत अतिशय चांगल्या पद्धतीने. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेसिकपासून तर प्रोपर्यंत, म्हणजे तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. तुम्हाला समजेल ह्याच भाषेमध्ये, कुठेही जास्तीत जास्त रॉकेट सायन्सचा वापर न करता पूर्णपणे जसं मराठीमध्ये आपण शिकतोय, SSC बोर्डाची तयारी करा आणि अतिशय चांगल्या पद्धतीचं शिक्षण आहे. फक्त काय करायचं, प्ले स्टोअरमध्ये जायचं, माझी शाळा ॲप डाउनलोड करायची. तिथे तुम्हाला मराठी, इंग्रजी, सेमी तीनही माध्यम भेटतील. तुमचं माध्यम त्या ठिकाणी तुम्ही निवडा आणि तुम्हाला कुठला विषय हवा आहे तो विषयाचे लेक्चर त्या ठिकाणी लावलेले आहेत. त्याच्यामुळे सगळ्यात सोपा आणि घर बसल्या तुम्हाला हा एक उत्तम पर्याय त्या ठिकाणी आहे. आणि तुमचा जो काही दहावीचा बोर्ड आहे पहा, तर दहावीच्या बोर्डासाठी जो काही मॅप असायला पाहिजे आपल्याकडे, तर तो मॅप कसा असावा, तर पहा, सगळ्यात पहिले तुम्ही लेक्चर्स पाहिले पाहिजे. आता लेक्चर्स पाहिजे म्हणजे कोणाचं पण पाहिजे का, तर नाही. तुम्ही एक शिक्षक निवडा की हो, ह्या शिक्षकांचं आम्हाला लेक्चर समजतायत, लेक्चर चांगलेच कळतायत, तर त्यांचे तुम्ही लेक्चर पहा. त्या लेक्चर्स पाहिल्यानंतर लगेच तुम्ही पुस्तक हातात घ्या की पुस्तकामध्ये कुठकुठला घटक आहे, कुठला माझ्या लक्षामध्ये आलेला आहे ते पहा. त्याच्या नोट्स काढा. तुम्ही वही आणि पेन याचा वापर जास्तीत जास्त दहावीला केला पाहिजे. त्यानंतर स्वाध्यायातले प्रश्न पहा आणि मागील प्रश्नपत्रिकांचा सराव करा. अशा पद्धतीने जर तुमचा अभ्यासाचा क्रम असेल तर दहावीमध्ये तुम्हाला 95% सहज मिळतील. किती मिळतील? 95%. आणि हे जे काही टॉपर्स आहेत पहा, हे काही जास्त काही करत नसतात, फक्त त्यांचा अभ्यासाचा जो काही पॅटर्न आहे तो पॅटर्न ह्या पद्धतीने असतो. त्यांनी लेक्चर्स बघतात, काय शिकवलं ते बघतात, त्यानंतर पुस्तकं वाचतात की पुस्तकामध्ये आम्ही जेवढं शिकलो ते आहे की नाही, त्याच्या नोट्स काढतात, वही आणि कागद घेऊन त्याच्यावरती नोट्स काढल्या जातात, स्वाध्यायामधले प्रश्न बघतात, ते सोडवतात. त्याचबरोबर जे काही मागच्या वर्षी झालेल्या प्रश्नपत्रिका आहेत तर त्यांचा पण सराव ते त्या ठिकाणी करत असतात. त्यामुळे ते किती बनतात, तर 95%च्या वरती ते सहज मार्क मिळवतात आणि टॉपर म्हणून पुढे येतात. तुम्हालाही जर टॉपर बनायचं असेल तर सगळ्यात सोपा मार्ग तो म्हणजे माझी शाळा आहे ॲप, की त्याच्यामुळे तुम्हाला सगळी टीम अतिशय दर्जेदार शिक्षण देत आहे. त्याच्यामुळे सगळ्यांनी प्ले स्टोअरमध्ये जायचं आहे आणि माझी शाळा ॲप डाउनलोड करायचं आहे. त्याचबरोबर आपण यूट्यूबवरती सुद्धा लेक्चर्स घेत आहोत. यूट्यूबवरती पण लाईव्ह सगळ्यांनी जॉईन व्हायचं आहे. जेवढं आपल्याला ज्ञान मिळेल त्याचा सगळ्यांनीच लाभ घ्यायचा आहे. एवढं सांगून.